नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल Journey With Nikhilमध्ये. chiplun डायरीजच्या पुढच्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. हे व्हिडिओ आपल्याला स्पॉन्सर केले आहे वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सने. आजची व्हिडिओ आपण करायला आलो आहे ना ते सुमारे 8व्या शतकातील श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या मंदिरातली. या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. सर्वांना माहितीच आहे, चिपळूणातला shimga हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्यातला कुठला shimga तर श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा. तर आता आपण या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या मंदिराकडे येण्यासाठी आहे ना आपण चिपळूणपासून गोळकोटच्या दिशेने यायचं आहे. साधारण 4 किलोमीटर हे अंतर आहे. चिपळूणातील बाजारपूर सोडल्यानंतर डाव्या साईडला आल्यावर आपल्याला श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची कमान लागते. तिथून पुढे आला की एक चर लागतो. चरपासून डाव्या साईडला यायचं, तो थेट रोड येतो तो श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या मंदिराजवळ. मित्रांनो, आता सिनेमॅटिक पद्धतीने आहे ना आपण श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचं आणि त्यासोबत मंदिराचं दर्शन घेतलं. परंतु आपण जेव्हा एंट्री करतो ना, हे बघा हे आहे मंदिर, आणि जेव्हा आपण एंट्री करतो ना तेव्हा जी कमान आहे ना ती किती सुंदर आहे बघा ना. दोन्ही बाजूला हत्ती आहे कमळ घेऊन, त्यासोबत श्री संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत जनाबाई आणि संत सावतामाळी यांच्या मूर्त्या आहेत तिथे. त्यांचंसुद्धा आपल्याला दर्शन आहे ना आपोआप इथे घडतं. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी आहेत ना हे दीक्षित आणि पटवर्धन यांची कुलस्वामिनी आहे. तसेच या मंदिराच्या सोबत आहे ना इथे भक्तनिवाससुद्धा आहे.
मित्रांनो, श्रीदेवी करंजेश्वरीचं गोळकोटमधील मंदिर आहे ना, हे सासर मानलं जातं आणि पेठमाप हा भाग आहे ना तो माहेर म्हणून मानला जातो. श्रीदेवी करंजेश्वरीविषयी एक अशी आख्यायिका आहे की करंजीच्या झुडपात आहे ना ती देवी प्रकट झाली आणि प्रकट झाल्यानंतर एका कुमारिकेस त्यांनी हळदी कुंकू आणायला सांगितला. ती कुमारिका हळदी कुंकू आणायला गेल्यानंतर ती देवी तिथून गुप्त झाली आणि विद्यमान जे मंदिर आहे ना इथे येऊन प्रकट झाली. आणि एका भक्तास त्यांनी दृष्टांत दिला की करंजीच्या झुडपात आहे ना माझ्या नाकातला नथीचा मोती तिथे अडकलाय, तो तू घेऊन ये. आणि तिथे ते शोधकार्य झालं आणि शोधल्यानंतर तिथे तो मोती सापडला देखील. करंजीच्या झुडपात प्रकट झालेली देवी म्हणून तिचं नाव करंजेश्वरी असं पडलं. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी या मंदिरासंदर्भात आहे ना काही ऐतिहासिक दाखलेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे इसवी सन 1699मध्ये छत्रपती राजाराम महाराज, त्यानंतर इसवी सन 1700मध्ये महाराणी ताराबाई, त्यासोबतच 1701मध्ये दादोजी मल्हार यांनी देवीची पूजा केली असे उल्लेख आढळतात. त्यासोबतच परमपूज्य ब्रह्मीभूत संत श्री हरिभटजी बावा बाळाजी पटवर्धन कोतवडे यांनी देवीची प्रथम पूजा केली असे उल्लेख देखील आढळतात. आणि 1781मध्ये इंग्रजांचा पाडाव करण्यासाठी परशुराम भाऊ पटवर्धन हे या मंदिराच्या दर्शनासाठी आले होते. महाराष्ट्रातील सर्वात मोठा shimga मानला जाणारा श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा shimga आहे ना हा खूप प्रसिद्ध आहे. हा shimga आहे ना प्रतिवर्षी होळीमध्ये आहे ना होळीच्या 3 दिवस आधी सुरू होतो आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी संपतो. होळीच्या 3 दिवस आधी जो सुरू होतो ना तो कुठे होतो माहिती आहे का? तर आपल्या चिपळूणातील चौगुले बांधव आहेत, हो हो मुस्लिम बांधव आहेत ते, त्यांच्या घरी ओटी भरून आहे ना ह्या शिमगोत्सवाची सुरुवात होते. त्यानंतर सानेवर होळी लावली जाते आणि त्यानंतर शिमगोत्सवाची सुरुवात होते. तर ते कुठे आहेत ना चौगुले बांधव, त्यांच्या इथे आता आपण जाऊया. मित्रांनो, मंदिराच्या डाव्या बाजूच्या रस्त्याने आपण खाली उतरलो ना की खाली उतरून आपण समोर येतो ते ह्या मशिदीजवळ, आणि ह्या मशिदीच्या बाजूलाच आहेत ते आपले मुस्लिम बांधव म्हणजे चौगुले बांधव यांच्याच घरी, तर आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंयच, यांच्याच घरी पहिली मानाची ओटी भरली जाते आणि त्यानंतरच पुन्हा ती जाते, ती होळी लागते. आता होळीचं ठिकाणसुद्धा तुम्हाला दाखवतो. ती होळी लागते आणि त्या ठिकाणांवरती गडावर जाते आणि शिमगोत्सवाची सुरुवात होते. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या पालख्या आहेत ना ह्याच वाटेने येतात किल्ल्यावर आणि ही सदर आहे, या सदरेच्या ठिकाणी बसतात ते म्हणजे रेडजाई देवीच्या भेटीसाठी. हेच ते रेडजाई देवीचं मंदिर, चला दर्शन घेऊया. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शिमगोत्सवाच्या व्हिडिओंची लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत, म्हणजे शिमगोत्सवाची सुरुवात होण्यापासून शिमगोत्सवाची सांगतापर्यंत, म्हणजे अगदी पालखी किल्ल्यावर येते, त्यानंतर माहेरी जाते, माहेरी आपल्या भक्तांचे आरज ऐकते, शरण काढण्याचा कार्यक्रम, त्यानंतर सांगताचा कार्यक्रम, हा सर्व तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हिडिओमार्फत पाहायला भेटेल. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा chiplun डायरीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.